तामसा ते हदगाव रस्त्याच्या कडेला सांडलेला रक्ताचा पाट नेमका कोणाचा? HADGAON तालुक्यातील तामसा ते हदगाव राज्य महामार्गाच्या कडेला वडगाव शिवारात असलेल्या पवार कुटुंबियाच्या शेतात मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेले आढळून आल्याने पवार यांना संशय आला आणि त्यांनी तामसा येथील पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच तामसा पोलीस ठाण्याचे फौजदार बालाजी नरवटे, जमादार श्याम नागरगोजे यांनी घटनास्थळाची पाहणी करून गेले असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. परंतु हे रक्त सांडलेले नेमके कोणाचे हे अद्याप तरी स्पष्ट झाले नाही.
मी गणेश भाऊराव पवार. माझ्या शेतामध्ये मी मोटर लावण्यासाठी आलो होतो, तर मला एक अ, रक्त मोठ्या प्रमाणामध्ये रक्त सांडलेले दिसलं आणि लगेच घाबरून गेलो. सरपंचाला फोन केला. सरपंच साहेब काही वेळाने आले. ते आल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं. पाहिल्याच्या नंतर त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशनला फोन केल्याच्या नंतर पोलीस स्टेशन पोलीस साहेब आले. ते आल्याच्या नंतर त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला. परंतु हे जनावर बैल आहे, गाय आहे, हे काही माहीत नाही आणि येऊन पाहणी करून गेले.